नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी, डिफिकल आणि डंगी तिघेही मिळून रायाला उठवण्याचा प्रयत्न करत असतात, तरीही रायाचे डोळे झाकतच असतात. तेव्हा मंजिरी आता रायाच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडत असते. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, ए राया भाऊ, मी नाचून दाखवू का? माझा डान्स तुला खूप आवडतो ना राया भाऊ, मी नाचू का? तेव्हा डंकी म्हणू लागतो, नाही नाही, नाचू नको, तू ना एखादा जोक सांग, जोक सांग बरं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो, जोक सांगा का मी सांगू हत्ती मुंगीचा? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, हत्ती मुंगीचा नाही नाही नको, तो नको, आपण ना दुसरा सांगू एखादा. असे म्हणून आता लगेच डंकी डिफिकल्ट इथे जोक सांगू लागतात. पण मात्र रायाची झोप तरीही काही जायचं नाव घेत नसते. तेव्हा मंजिरी लगेच आता रायाच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडते आणि म्हणू लागते, आता एकच डॉक्टर आहे जो रायाला वाचू शकतो. असे म्हणून मंजिरी निघालेली असते. तेव्हा डिफिकल आता लगेच मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरीताई कुठे निघालीस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत रायाच्या चेहऱ्यावरती असंच सतत पाणी शिंपडत राहा, त्याला झोपू देऊ नका, मी आलेच, आता एकच डॉक्टर आहे तोच रायाला वाचू शकतो. असे म्हणून मंजिरी आता घरी निघालेली असते. इकडे धावतच मंजिरी आपल्या घरी येते आणि पटकन देवघराचा दरवाजा उघडून विठुरायासमोर हात जोडते. आता मात्र मंजिरी लगेच विठुरायाला म्हणत असते, विठुराया आज मला तुझी गरज आहे आणि तुला माझ्याबरोबर यावं लागेल, खरंच रायाचा जीव वाचवण्यासाठी आज इथून तुला चलावं लागेल. असे आता प्रार्थना करत मंजिरी विठुरायाला म्हणत असते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी विठुरायाची मूर्ती उचलून हातात घेते. आता लगेच विठुरायाच्या पायाशी मंजिरी डोकं टेकवते आणि म्हणू लागते, आज विठुराया तुलाच माझी राज लाखायची आहे, तुला रायाला झोपू द्यायचं नाही आहे रात्रभर. असे म्हणून आता लगेच मंजिरी पटकन तिथे देवघरात ठेवलेला वीणा उचलते आणि घाईघाईत निघालेली असताना समोरून नाना येतात. आता मात्र लगेच मंजिरी थबकते. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी काय चालू हे सगळं आणि विठुरायाला घेऊन कुठे निघाली तू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघा नाना, मी सगळं सांगते तुम्हाला, पण प्लीज मला आता थांबवू नका, आत्ता मला जावं लागेल हो, अजून रायाच्या जीवावरचा धोका टळला नाही, त्यामुळे आता हा एकच डॉक्टर रायाचा जीव वाचवू शकतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, तुझ्या जीवाला काही झालं मग अगं किती टेन्शन वाटतं आम्हाला, तू ना आमचं ऐकत का बरं नाही ते सांगत जा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सॉरी नाना, यावेळेस माझं चुकलं आहे, मी मान्य करते, पण मी एकदा आले ना मग सगळं काही सांगते तुम्हाला व्यवस्थितपणे, त्यामुळे प्लीज मला जाऊ द्या ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं तुझी जीजी आत्ताच झोपली ती आणि तिच्याशी जरा बोल, तिला विचार, म्हणजे तिलाही बरं वाटेल आणि मग जा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही नाना, माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे, मी जीजीशी नंतर बोलेल ना, त्यामुळे प्लीज मला जाऊ द्या ना.
तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, आता सिच्युएशन अशी आहे त्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही, त्यामुळे प्लीज तुला जायचं असेल तर तू जाऊ शकते. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना तुम्ही पण विठुरायाकडे प्रार्थना करा, राया लवकर बरं होईल म्हणून. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो आता सिच्युएशन तशी आली म्हटल्यानंतर विठुरायाकडेच धावा घ्यावा लागणार ना, असे म्हणून आता मंजिरी तिथून निघालेली असते. तेव्हा लगेच नाना आता विठुरायाला हात जोडतात आणि म्हणू लागतात, आता विठुराया सगळं काही तुझ्या हातात आहे रे बाबा, नीट लक्ष दे. तर इकडे हॉस्पिटलमध्ये डिफिकल्ट डंकी रायाच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडून त्याला जागं करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेस मंजिरी येते. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, मंजिरीताई हे बघ, आम्ही रायाभाऊला अजूनपर्यंत झोपू दिलं नाही हा, केव्हाची वाट बघतोय तुझी, कुठे होतीस तू? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, मी या डॉक्टरला आणायला गेले होते, हा एकच डॉक्टर आता रायाचा जीव वाचू शकतो, असे म्हणून आता लगेच डिफिकल्ट पटकन टेबल पुढे ओढतो आणि त्या टेबलवरती मंजिरी विठुरायाची मूर्ती ठेवते. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, जोपर्यंत मी आता विठुरायाचं भजन गाणार आहे तोपर्यंत विठुराया तुला रायाला झोपू द्यायचं नाही या, जोपर्यंत माझं भजन बंद होत नाही तोपर्यंत रायाचे डोळे झाकता कामा नये, हे काम तुझं आहे विठुराया आणि आता तुला ते करायचं आहे, त्यामुळे आता सगळं तुझ्या हातात आहे विठुराया, जोपर्यंत मी भजन म्हणणार आहे तोपर्यंत तुला रायाला जागं ठेवायचं आहे. आता लगेच मंजिरी विठुरायाचं दर्शन घेते आणि वीणा आपल्या गळ्यात घालते. त्याच वेळेस लगेच सिस्टर म्हणू लागतात, अगं मंजिरी पण वीणा वाजवायची म्हटल्यानंतर रात्रभर उभी राहावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो रात्रभर उभं राहूनच मी भजन म्हणणार आहे. तेव्हा सिस्टर म्हणू लागतात, अगं पण हे कसं शक्य आहे, अजून पूर्ण रात्र जायची. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही मी उभं राहूनच भजन करणार. आता इथे मंजिरीने सुंदर अशा भजनाला सुरुवात केलेली असते. विठ्ठला विठ्ठला धाव घे रे विठ्ठला असं भजन आता इथे मंजिरी सुंदर अशा आवाजात गात असते. आता मात्र रायाला डिफिकल आणि डंकी सारखे हलवून उठवण्याचा प्रयत्न करत असतात. आता मात्र मंजिरीच्या भजनाने इथे पूर्ण रात्र राया जागा राहिलेला असतो. आता मात्र रात्रीचा दिवस उजाडलेला असतो. सकाळी सकाळी सूर्याचे किरण आता खिडकीतून आतमध्ये आलेले असतात. आता मात्र डिफिकल्ट डंकी खूपच खुश होतात. आता मात्र धोका टळलेला असतो, रात्र संपलेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी भजन गात असतानाच राया आता जोरात मिस फायर असा आवाज देतो.
आता मात्र मंजिरी खूपच आनंदून जाते आणि पटकन आपल्या गळ्यातील वीणा तिथे खाली ठेवते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, आमचा रायभाऊ बरा झाला. रायभाऊ बोलला, हे बघा त्याने डोळे उघडले, डॉक्टर पटकन या. आता डॉक्टर येतात आणि लगेच रायाचा चेकअप करू लागतात. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, बघा बघा डॉक्टर, रायाभाऊच्या अंगावरची काळे निळे सगळे निघून गेले, म्हणजे आता धोका टळला ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो आता राया नीट होऊ शकतो, आता काही धोका राहिलेला नाही आहे. आता मात्र डिफिकल आणि डंकी आनंदाने नाचूच लागतात. तेव्हा लगेच सिस्टर म्हणू लागतात, हे बघा आता तुमचा रायाभाऊ लवकरात लवकर बरा होणार आहे, त्यामुळे आता आम्हाला आमचं काम करू द्या, तुम्ही बाहेर थांबा बरं. आता डिफिकल आणि डंकी लगेच तिथून बाहेर जातात आणि रायाला म्हणू लागतात, रायाभाऊ काळजी करू नको, आम्ही इथेच बाहेर आहोत. असे म्हणून आता ते दोघेही बाहेर गेलेले असतानाच मंजिरी लगेच खूपच आनंदाने रायाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता सिस्टर म्हणू लागतात, मंजिरीताई प्लीज तुम्ही पण आता थोडा वेळ बाहेर थांबा बरं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो मी आहेच बाहेर. असे म्हणून मंजिरी आता बाहेर येते आणि आता ती रडत असते, कारण खूपच परीक्षा बघितल्यानंतर इथे राया आता ठीक झालेला असतो. त्याच वेळेस डिफिकल आणि डंकी जोरजोरात नाचत असतात. हॉस्पिटलमधील सगळेच लोक खूप खुश झालेले असतात. तेव्हा लगेच डिफिकल आणि डंकी पटकन येतात आणि मंजिरीच्या पाया पडतात. त्याच वेळेस इकडे घरी जीजी खूपच भडकलेली असते. तिला आता झोपेतून अचानक जाग आलेली असते आणि जीजी म्हणत असते, काही झालं तरी मी आता हॉस्पिटलला जाणार म्हणजे जाणार, आता खूप उशीर झालाय. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमा तू कशाला जाते हॉस्पिटलला, तू थांब बरं, मंजिरी येईलच आता इतक्यात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, म्हणजे मंजिरी अजून घरी आली नाही का, ती का थांबली तिकडे? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं अजून त्या रायाच्या जीवाचा धोका टळला नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, तुम्हाला कसं माहिती रायाच्या जीवाचा धोका टळला नाही, याचा अर्थ मंजिरी घरी आली होती तर. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, ऐकून घे उमा. आता मात्र जीजी कुणाचं न ऐकता तिथून निघालेली असते. तेव्हा लगेच नाना आता इथे इन्स्पेक्टर जयला फोन करून सांगतात, अरे हे बघ मंजिरी अजून हॉस्पिटललाच आहे आणि तुझी जीजीसुद्धा तिकडे निघाली, त्यामुळे बघ बाबा सांभाळून घे. असे म्हणून आता नाना फोन बंद करतात. तर इकडे डिफिकल आणि डंकी मंजिरीच्या पाया पडतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे काय करताय तुम्ही, माझ्या कशाला पाया पडताय? तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, मंजिरीताई केवळ फक्त आज तुझ्यामुळे आमच्या रायाभाऊचा जीव वाचलाय बरं का, फक्त तुझ्यामुळे, तुझे उपकार ना आम्ही आयुष्यभर कधीही विसरणार नाही, कसे फेडावेत तुझे उपकार हे आम्हाला कळणार सुद्धा नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे तुम्हाला आभार मानायचे ना, मग माझे नाही माझ्या विठुरायाचे माना. खरंच आज माझ्या विठुरायाने वाचवले तुमच्या रायाला बरं का, एवढं नीट लक्षात ठेवा.
तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो हो. त्याच वेळेस डॉक्टर येतात आणि म्हणू लागतात, वेल डन मंजिरी, खरंच आज तू खूप मोठं काम करून दाखवलंय. आज तू देवाचा धावा घेऊन रायाला मरणाच्या दारातून परत आणलंय. खरंच आजपर्यंत रायाभाऊ या हॉस्पिटलमध्ये खूप डोनेशन द्यायचं, पण कधीही त्याचं नाव गाव त्याची फॅमिली आम्हाला काहीही माहीत नव्हतं. आणि आजही रायाभाऊमुळे खूप जीव वाचणार आहे बरं का. त्यामुळे बरं झालं मंजिरी तू आली आणि एवढी चांगली धावा करणारी, एवढी खमकी रायाभाऊची बायको हे आम्हाला कधीही माहीत झालं नसतं. खरंच तुझ्यामुळे आज आम्हाला रायाभाऊची फॅमिली समजली. खरंच रायाभाऊला खूप हिंमतवान बायको मिळाली, एकच नंबर. आता मात्र मंजिरी डॉक्टरांना म्हणू लागते, ते डॉक्टर. त्याच वेळेस जीजी येते आणि डॉक्टरांचं सगळं बोलणं आता जीजीने ऐकलेलं असतं. आता मात्र जीजी जोरात म्हणू लागते, मंजिरी काय चालू आहे हे? तेव्हा लगेच आता जीजी डॉक्टरांजवळ येते आणि म्हणू लागते, ही माझी लेक आहे मंजिरी, ही कुणाचीही बायको वगैरे नाही आहे आणि कुठल्याही गुंडाशी तिचा तर काहीही संबंध नाही आहे. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, सॉरी मला वाटलं ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी चुकून म्हटले ते, त्यांना काय माहिती. तेव्हा लगेच जीजी आता मंजिरीचा हात पकडते आणि म्हणू लागते, आता पटकन घरी चला, आता लगेच घरी निघायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी असं काय करते, माझं ऐकून तरी घे. तेव्हा जीजी म्हणू लागते, आत्तापर्यंत खूप ऐकलं, आता लगेच घरी निघायचा. त्याच वेळेस जयही तिथे आलेला असतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, सारखी राया राया करत असते ना, आता बरं आहे, असंच पाहिजे मंजिरी तुला. आता मात्र लगेच जीजीला चक्कर आल्यासारखं होतं. तेव्हा लगेच आता जय आणि मंजिरी जीजीला तिथेच बाकड्यावरती बसवतात. तेव्हा मंजिरी आता पटकन पाणी घेऊन येते. त्याच वेळेस जीजी जयला म्हणू लागते, तळपायाची आग मस्तकाला गेल्यानंतर असंच होणार ना जय, आता तूच सांग, ही मंजिरी असं वागल्यानंतर काय करायचं आम्ही तरी. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी सगळ्यात आधी तुम्ही शांत व्हा बरं, व्हा शांत. आता मात्र लगेच जय मंजिरीजवळ येतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी आता रायावरचा धोका टळलाय की नाही, मग जीजीला घेऊन तू घरी जा बरं, बघ त्यांची तब्येत कशी झाली ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मला घरीच जायचं आहे जय, पण माझं काही सामान आहे आतमध्ये, ते आणायचं होतं, पर्स वगैरे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी चल पटकन. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं माझा राया आहे आतमध्ये. तेव्हा जीजी भडकते आणि म्हणू लागते, काय बोलतेस मंजिरी तू, तुझा डोक्यावरती काही परिणाम तर झाला नाही, माझा राया. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी आपला आपला विठुराया आहे आतमध्ये, ते घ्यायचं आहे मला, सगळं काही माझं सामान घ्यायचं आहे, विठुरायाची मूर्ती घ्यायची. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, कुठल्याही रायाचं नाव माझ्यासमोर घेऊ नको, तो तसला आणि हा असला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काय बोलते तू. तेव्हा जय म्हणू लागतो, जा मंजिरी तुझं काय सामान असेल ते घेऊन ये. असे म्हणून मंजिरी आता आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी फारच रायाच्या मागे पुढे करण्याची सवय आहे ना तुला, आता बघ मी जीजीला कसं तिखट मीठ लावून भडकवतो ते, मग बघ कशी मज्जा येते ते. तेव्हा लगेच जय आता इथे जीजीजवळ येतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता जय लगेच जीजीला म्हणू लागतो, जीजी तुम्हाला या रायाचा एवढा राग येतो ना, मग तुम्ही त्याला दुकानात पार्टनरशिप होऊच कसं दिलं? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय म्हणजे आमच्या दुकानाचा पार्टनर राय आहे? आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, याचा अर्थ मंजिरी आम्हाला फसवते, आमच्याशी खोटं बोलते. तेव्हा लगेच आता समोरून विठुरायाची मूर्ती हातात घेऊन मंजिरी आली असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, मंजिरी तू आम्हाला फसवलंय. आता मात्र मंजिरी जीजीला कसं समजावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.